नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे पाच वाजत आलेले आहे आता आणि गुड्याचे केस धुवायचे मला. गुड्याच्या केसांमध्ये इतका डॅन्ड्रफ झालेला आहे, तुम्हाला काय सांगू आम्ही. आणि खूपच काल तिच्या पप्पांनी बघितला, खूप डॅन्ड्रफ झालेला आहे. मी केस वगैरे सध्या घालत नाही आहे, दोन पोणे एकच पोणी घालून जाते ती सध्या आणि केस वगैरे तिचे तिचे घालून घेते. तर त्यांनी काल बघितलं ना, खूप डॅन्ड्रफ आहे म्हणे गुड्याच्या केसांमध्ये. तर त्यांनी ट्रायाचा अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आणलेला आहे, हा बघा. तर तो शॅम्पू लाव आणि तिच्या केसांना, म्हणजे त्यांच्या केसात पण होता डॅन्ड्रफ ना, त्यांनी वापरला ना तर त्यांचे म्हणजे चालला गेला ना बेटा त्यांचा डॅन्ड्रफ पप्पांचा. तर म्हटलं त्या शॅम्पूने केस धुते. गिझर वगैरे लावलं का मग? गिझर लावलं का? चल मग बाथरूममध्ये बस. तिचे केस धुवून देते मी. आणि ती काय करते, सकाळी उठते आणि तिचे तिचे केस धुवून घेते ना, तर मला पण लक्षात येत नाही आहे ते. आणि तिचे ला पहिले लांब केस होते तर तेव्हा मी दोन वेण्या घालून द्यायची आणि आता थोडे शॉर्ट केस केलेले होते मी मध्ये, तर ती तीच घालून घेते, पोनी पण तीच घालून घेते. सकाळी मी स्वयंपाक करते तोपर्यंत. तर तिच्या केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ झालेला आहे, काल बघितला मी तर त्यांनी दाखवलं मला. आणि चहा पाण्याचे भांडे पडलेले आहे, थोडेसे शॉर्ट व्हिडिओ बनवले तेव्हा मी चहा घेतला पहिले. आता तिचे केस धुवून देते, कारण की केस मग तिचे सुकायला हे होईल म्हणून. घे बकेटमध्ये पाणी घे, मी धुते ना, मी धुते ना. चल मी तिचे केस धुवून देते आणि कंटिन्यू व्हिडिओ करते. वगैरे चेंज केली, गुड्याचे केस धुतले आणि गुड्या दूध घेते आता. सुकले नाही का ते केस? पप्पा आज लवकर येऊन गेले, आमचे साहेब बी आले मेन म्हणजे आज लवकर आले.
हा कागद.
पेपर आणले वाटते. पेपर का आणले?
नाही व त्यांना काय होतं?
अच्छा,
पप्पा ते ऐका ना, ते ड्रॉवर मध्ये ते याच्यात होतं ते शॅम्पू,
हम्म. काय
ते ड्रॉवर मध्ये ठेवलेलं होतं, त्याच्यातलं वापरलं.
काय म्हणतो तू?
ते ड्रॉवर मध्ये होतं ना माझ्या, त्याच्यात ते वाला घेतलं.
हां, तुझं अँटी डॅन्ड्रफ होतं का ते?
हा.
कितीच आणलं ते कॉम्प्लेट?
पाच.
पाच रुपयाचंही भेटतं.
काय?
आत्ता बघते मी झाडू वगैरे मारला, डाळ पडलेली आहे ती गरम करून मी काढून घेते आता एका छोट्याशा पातेलीमध्ये. भात लावते आणि आमच्यापुरता बघते काय बनवायचं आहे तर फक्त मुलांपुरतीच डाळ पडलेली. तर एक भाकर टाकली, भात लावला आणि दोन दिवसापूर्वीचा ठेचा होता, तो ठेचा चांगला होता, तो गरम केला मी नी, म्हणजे तळून घेतला तेलात. हे बघा इकडे मस्त भाकर टाकून घेतलेली आहे माझ्यासाठी एक, अर्धी मी खाणार आणि अर्धी साहेब खाणार. थोडा भात भात उरला तर मग ते खाऊन घेता, पण मी अर्धीच भाकर खाते रात्रीची. तर मी ना एक गोष्ट दाखवत होती तुम्हाला, थांबा एक मिनिट, एक मिनिट. मी ना फॅन लावते, थोडीशी ए सी लावते, बसते आणि मग तुम्हाला दाखवते. साबुदाणे घेऊन आला का बेटा? मग कृष्णाला म्हटलं साबुदाणे घेऊन ये, साबुदाणे संपलेले आहे. आता लागले. इतकं गरम होतंय, पाऊस तर अजिबात पडत नाहीये. काल पण थोडासा आला आणि लगेच बंद झाला. तर हां, मी तुम्हाला काय सांगत होती, जेव्हा माझं लग्न जमलेलं होतं आणि लग्न जमलं होतं, जेव्हा माझं लग्न जमलं होतं तेव्हा मी फोटो काढायला सांगितलं होतं यांनी, हे मला बघायला आले ते तर तर तो फोटो मी तुम्हाला दाखवते मी कशी होती लग्नाच्या आधी. तर खूप बारीक होती मी लग्नाच्या आधी आणि त्यांनी मला ही डायरी दिली होती. त्या डायरीमध्ये खूप जुनी होती. आज मी असंच दुपारी काम करत होती तेव्हा मला सापडली, तर मग म्हटलं चला मी दाखवते तुम्हाला. हे बघ मी किती बारीक होती तर <laughs> दिसतंय का तुम्हाला? आणि माझं लग्न जमलं होतं, त्यांच्याजवळ मी हा फोटो दिला होता. तर यांनी सांगितलं होतं तर फोटो काढ बुवा असं, मला घेऊन जायचं आहे, माझ्या मित्रांना दाखवायचं आहे. आणि तेव्हा बघा कसं फोटो काढून मी दाखवलं. म्हणजे तेव्हा असेच फोटो काढायचे. हाच फोटो तेव्हा खूप भारी वाटायचा. हाच फोटो मला तेव्हा इतका भारी वाटायचा ना सर्वांना, हा मस्त आहे पोरगी, पण फक्त बारीक आहे बुवा असं वाटायचं. मी माझी माझी तारीफ करत नाही, पण जे माझ्या वयाचे आहे ना त्यांना माहिती आहे असेच फोटो काढायचे बुवा असं. आता फॅशनेबल काढता. आणि तेव्हा मोबाईल होते नाही. माझं लग्न दोन हजार पाचमध्ये झालेलं आहे, तेव्हा मोबाईल पण नव्हते, आपलं एस टी डी होते, लँडलाईन होती. तर आमच्या घरी तो अँटिनाचा फोन होता माझ्या इकडे. तर तो अँटिनाचा फोनमध्ये तेव्हा म्हणजे नेक्स्ट या आमचं लग्न जमलं तेव्हा मा माझ्या वडिलांनी फोन घेतला होता, तेव्हा मग हे फोन करायचे. आणि मग केव्हा घेतला होता, दोन हजार नाही, फोन कधी घेतला होता यांनी, दोन हजार दहामध्ये फोन घेतला होता कृष्णाच्या बाप्पांनी, नोकियाचा. तर त्याच्यावरती फोन करायचे. मग मला नाही घेतलेला होता, त्यांनी घेतलेला होता नोकियाचा फोन. जेव्हा ते फोन घेऊन आले होते तर आम्हाला इतकं हे वाटायचं, तो फोन आम्ही परत परत बघायचो नोकियाचा फोन. तेव्हा खूप हे वाटायचं, नोकियाचा फोन आहे बुवा आमच्याजवळ. मग नंतर मला केव्हा घेतला त्यांनी, दोन हजार अकरा बारामध्ये, हां दोन हजार अकरामध्ये घेतला होता मला फोन त्यांनी. मी सोबत गेली होती, मी सोबत गेले, सोबत तर मी लवकर घेऊन गेली होती. मी सोबत गेली होती दोन हजार सातमध्ये. हां, सोबत मी गेली होती दोन हजार सातमध्ये. दोन हजार आठमध्ये कृष्णा झालेला आहे मला. आणि मग सोबतच होती मी त्यांच्या. मी पंजाबला होती. आणि हा फोटो मला म्हणजे ना बघून इतकं हे वाटत होतं, कशी होती बुवा असं मी. आणि तेव्हा माहिती आहे का, एकमेकांचं जसं आता शेजारी लग्न झालं, त्या वहिनीचं मावस्त्र घेऊन यायचं, टोंगल घेऊन यायचे. तेव्हा काही साड्या होत्या नाही आपल्याजवळ, काही नाही, टोंगल घेऊन यायचे, ते टोंगल घालायचे. परत तिचं मावस्त्र माझ्या शेजारी साडी घातली होती मी. शेजारी काकू राहायच्या माझ्या यायच्या, माझी काकू लागायच्या त्या, तर त्यांची साडी घातली होती. आणि नवीनच लग्न झालं होतं त्यांचं पण. तर माझ्याही म्हणे मला माझ्या मुलीला साडी दे फोटो काढायला. तर मग तिने फोटो काढायला साडी दिली, टोंगल दिले तिचे. आणि ती पण माझ्यासारखी होती, थोडीशी जाड होती बुवा. पण मी काय केलं होतं, ते बा ब्लाऊज दाबून घेतले होते. आणि ते ब्लाऊज मी मशीनने नाही दाबले होते, ते ब्लाऊज मी सुई दोऱ्याने दाबले होते. काय गं बाई, फॅन चालू कर थोडंसं. ए सी का बंद होते का? आणि अजून यांचा दाखवते मी, जेव्हा आमचं लग्न होऊन यांनी फोटो काढला. माझा लग्नाचा पण अल्बम आहे, साखरपुड्याचा पण अल्बम आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार. परत ओटी भरायचा आहे तो पण मी दाखवणार. पण हां, मला सापडला त्याच्यामुळं मग म्हटलं दाखवते.
इथंच आहे.
नाही ते नंतर दाखवणार बेटा मी. आता हाच दाखवला मी. आणि तेव्हा लाईन लाईनचे नंबर, परत मोबाईल होते नाही, रांगोळ्या काढून ठेवायचे, मेहंदी. आणि मी बघा शायरी वगैरे लिहिलेली आहे ही डायरीमध्ये. एक मिनिट. तर हे बघा, आरत्या सुद्धा लिहून ठेवलेल्या होत्या मी आपल्या. ज्ञानदेवाची आरती, परत गणपतीची आरती, एकनाथाची आरती, परत हे बघा एकविरा देवीची आरती, तर शंकरची आरती. आणि आमच्या साहेबांचे नंबर जास्त चेंज व्हायचे. यांचे नंबर जिथं जायचे तिथं नंबर चेंज व्हायचा यांचा आला. तर सर्व नंबर मला लिहून ठेवावे लागायचे तेव्हा. आता कसं मोबाईलमध्ये
हे काय आहे?
असंच आहे का तू? हां, शायरी शायरी दाखवते ना.
वाच.
आणि अशी मेहंदी काढून ठेवायची, असंच काढून ठेवलेलं आहे बघा.
दाखव मला.
आरवी यांची मेहंदी वगैरे जे जसं आलं तसं. मग तेव्हा आपल्याला पुस्तकं भेटायचे मेहंदीचे डिझाईन. एक मिनिट. नावं लिहून ठेवलेले होते मी लग्नाच्या आधी. नावं पाठ करायचे, मला एक पण नाव येत नव्हते. हे बघा इथं नावं लिहून ठेवलेले मी हे. आणि ही माझी रायटिंग आहे, नावं लिहून ठेवले.
कुठे भेटली होती ही डायरी? मम्मा
ही डायरी मला तिथं भेटली.
कुठे? दाखव दाखव मला वाचू. काय ते परवाच्या दिवशी
भाऊरायाला ओवाळते, योगेश रावांचं नाव घेते, जितू दादाची बहीण. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला लागते चाहूल, योगेश रावांच्या जीवनात टाकला मी पहिला पाऊल. अजून दुसरं काय आहे? मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुझला, योगेश रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
त्याच्या वरच वाच.
कोणतं?
पुढचं पुढचं शब्दाचे
हं. नाही रे बेटा, कोणतं?
शारदाचे संपले सरस्वती.
हम्म.
काय लिहिलंय?
सरस्वती वसंतची लागली चाहूल, योगेश रावांचं संसारात टाकला मी पहिला पाऊल.
हम्म.
गुलाबाचे फूल मधोमध पिवळे, योगेश रावां योगेशराव दिसतात कृष्णासारखे सावळे. असे नाव लिहून ठेवलेले होते मी.
आणि शायरी दाखव ना.
अगं शायरीचे पानं फाटले वाटतं, शायरी दिसतच नाही माझी.
काय लिहिली होती शायरी?
हाँ है देखो, तुम जियो हजारों साल, साल के दिन हुए पचास हजार. अभी मोबाइल में आते ही. माँ जन्म देती है, जीवन नहीं. गुरु जीवन देते हैं,
जन्म नाही.
जन्म नहीं. जन्म होता है मरने के लिए और जीवन होता है कुछ करने के लिए. मुस्कुराहट तेरी एस एम एस से मिलती है दिल को.
S M S.
हाँ, एस एम एस से मिलती है दिल को. काय ते एस एम एस से मिलती है.
दिल को रोता ते.
छोड़ ना देना कभी, एस एम एस से करना तू दिल को यह धड़कन तेरी एस एम एस से चलती है.
एस एम एस म्हणजे?
एस में मेसेज. तर अशी शायरी होती माझी लिहिलेली.
अशीच.
हे काय?
प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं प्रेम असतं. हसता हसता जीवन जगायचं असतं, हसता हसता मरण मरणायचं असतं, दीर्घ आयुष्य हवं त्या हळू सुख चोरायचं असतं.
हे तू लिहिलंय का?
म्हणजे हे तेव्हा मोबाईल वगैरे काहीच नव्हते आणि हे आम्ही जेव्हा फोन करायचे तेव्हा असं. आणि माझ्यासाठी खूप म्हणजे हे तिकडनं गाणे म्हणायचे, खूप म्हणजे खूप आठवणी आहे या जुन्या, भरपूर आठवणी आहे. जे जे मला सापडलं ना ते ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि जे काय होतं माहिती आहे का, मी सोबत गेली ना सर्व वस्तू घरी होत्या आणि घरी मग कसं आजीबाबांचं आजीबाबांनी आहे ना कुठे एक कुठे एक कुठे एक घरी पण कोण हे माझे भाचे वगैरे यायचे, त्यांनी पूर्ण म्हणजे असं फाडून तोडून टाकलेलं आहे.
हे कुठून आणले मम्मा? पत्रिका पण होत्या.
माझा भाचा राहायचा सोबत तिथं गावाला, त्यांनी पण खूप असं इकडे तिकडे करून टाकले. मग मला काहीच सापडत नाही आता सध्या. अगर दुनिया में कुछ करके दिखाना है तो सुन मेरी बात.
माझ्या
म्हणजे खूप शायरी लिहिलेली, मला आठवलं ना, म्हटलं दाखवून देते मी. काय झालं?
सीडीची पेन ड्राईव्ह नाही बघू शकत.
कोणत्या सीडीची? आपल्या हां, आमच्या लग्नाची सीडी पण आहे. म्हणजे तेव्हा काय विशार यायचा ताई तो विशार विशार पहिले ना असं हे राहायचं, जसं आपलं कॉम्प्युटर वगैरे राहायचं ना, ते विशारची ती हे घालायची.
बघायची.
माझी ती पण आहे, पण ती ना चालत नाही व्यवस्थित. आपण ती पे पेनड्राईव्हमध्ये टाकून आणलेलं होतं, सी डी करून आणलेली होती, पण ती ना अटकते.
सीडी नाही, पेन ड्राईव्ह पाहिजे. पेन ड्राईव्ह पाहिजे.
काय नाही.
आम्हाला तर बघायची पण. हे काय बी?
दिल तो पागल है सिर्फ तुम. काही पण लिहून ठेवायची मी. मला जे म्हणजे टाइमपास व्हायचा नाही ना.
आता डायरी मी भरून मी भरून टाकते.
आ हं. बाकीची खाली ग. खूप पानं होते याच्यातले. तिथं होती ना डायरी, त्या मुन्नाने पूर्ण फाडून टाकलेली. तो लहान होता ना तेव्हा.
ना दादा.
हां, तो लहान होता ना, त्याने पूर्ण तेव्हा समजायचं नाही त्याला, पण हिसकून घ्यायचा, काही करायचा. आणि मला खूप आवडतं तो फोटो.
हे
पाहिलं की मला म्हणजे ना माझी मागची आठवण येते मला. किती छान
दाखव तुझी मेहंदी.
जाऊ दे.
दाखव ना.
अशी होती माझी पहिले फोटो. कोणते हे? काय करते तू आता? थोडं बरं वाटतंय येस.
The Bombay Sappers.
आता मेहंदी काढते का अभ्यासला बस? हां, the Bombay साहेब त्यांचं याचं नाव आहे ते.
हे ना गो.
काय करते तू आता?
योगेश.
जगन्नाथ पाटील.
नाही, कविता.
हां, योगेश आणि कविता. हे आमच्या साहेबांनी काढलं होतं, <laughs> यांनी काढलेलं होते.
पप्पांनी काय?
नवीन नवीन माझं लग्न झालं होतं ना, डायरी दिली होती तेव्हा. योगेश आणि कविता उलट दिसत असणार तुम्हाला. आणि यांचे ना पप्पा फोटो वगैरे पण छान करता, परत पेंटिंग, सर्व गोष्टींमध्ये हुशार आहे आमचे साहेब, सर्व गोष्टींमध्ये एक नंबर पप्पांचं का.
ना हे किती भरून टाकलंय.
हा मग हे तेव्हा मी मेहंदी काढायची ना.
तोंड तोंड ए थांब हे बघ.
कोणतं एक पप्पा करून जायचे, कोणी करून जायचं.
हे पप्पांचं आहे.
नाही मीच काढलेलं ते.
अरे अर्ध्या तू आता पण
या आता तर तोंडी येतं आता बेटा, आता थोडी बघायचं काम राहतं. हे फोन नंबर, फोन नंबर लिहून ठेवलेले राहायचे तेव्हा.
गणेश आबा. ए
अगं तेव्हा लिहून ठेवायचे, असं आता थोडी ते लाईन लाईनचे नंबर येते. हे बघा कुठून टाकलेले ते आता जुने, तेव्हा मोबाईल निघाले तेव्हा कोण.
भानू आबा भानू आबा
हम्म, मग त्यांचे फोन होते ना.
मो मोमो काय
कोणतं कोणतं दाखव
जाऊ दे सोड.
आता. तू काय करते मेहंदी?
ट्राय करते ना तू कशी करते.
चल ग बाई, जेवण बाकी आमचं आलं, आता जेवणला बसतो. काय करते तू? मेहंदी लगेच काढायला बसली. फोन कुठे सापडला तुला लगेच? का गा
वर्दीवर
वर्दी कधी जे तोंडात आलं ते बोलते. आणि गुड्याचा आहे ना मेन एकाच याच्यात डॅन्ड्रफ गेला, दाखव का.
आय
इतकं वाटत होतं ना, पूर्ण केस असे क्लीन झाले.
बस
ज्याच्या डोक्यात डॅन्ड्रफ असणार ना त्यांनी मागवा, खरंच खूप छान आहे. ट्रायाचं आहे ते.
मला दाखवलं होतं.
हम्म, खूप भारी आहे ती. मला पण लावून घ्यावं लागेल ताई उद्या. नाही उद्या सोमवार आहे ना.
उद्या श्रावण सोमवार.
हम्म, उद्या सोमवार आहे ना, उद्या नाही लावावं लागणार. परवाच्या दिवशी केस धुणार ना. आणि माहिती आहे का, का पाच दहा मिनटं पहिले लावून ठेवायचं, मसाज करायची त्याची पहिले, केस ओले करून घ्यायचे नी आणि मग लावायचं. गुड्याचा डायरेक्ट गेला कुठे अजून एकदा जर लावला ना तर पूर्ण असं केस छान होऊन जातो. दाखव.
अ,
काढ. आणि आमच्याकडे माहिती का दोन वेळेस तीन वेळेस आंघोळ होते. कृष्णाने आता केली, ते आले त्यांनी केली, हिने केली आणि मी झोपते तेव्हा करते. कंटिन्यू आमचे राहतेच.
निघायचंय मला बी उद्या.
हा
म्हणजे खायचंय मला.
स्पूनने खायचंय. आणि सकाळी ना दाल तडका वगैरे बनवलं होतं ना, तिला ते आवडतं, त्याला पण आणि तिला पण, दोघी तिघी टाइम पाहिजे राहतं. मग मी एक्स्ट्राच करून ठेवते, टेन्शनच घेत नाही मी, उलट सोपं राहतं माझ्यासाठी. चल बाई.
उद्या वरणबट्टी.
हा उद्या वरणबट्टी सांगते. उद्या ते बाबा येणार, ते बाबा खात नाही की वरणबट्टी आपले बाबा.
कोण बाबा?
आज आहे फ्रेंडशिप डे.
नको म्हणून जाऊ दे. आज आहे मित्रता दिवस.
हा काय?
मित्रता दिवस.
मित्रता दिवस. मित्र पित्र पुत्र पुत्र
कुत्रा नाही व माय.
मग
मित्र. एम I T R A मित्र. ता T A D I V A.
चल बाई, चल ग बाई. चला मी ना जेवायला देते, मी पण जेवण करते, लवकर जेवण करते मी सध्या. आणि मला जेवायचा सुद्धा कंटाळा येतोय आजकाल. चल जेवण करून घेते. चल ग तू पण पहिले जेवण करून घे आणि मग काढ मेहंदी.
हा ना.
जेव जेवण करून झाले, किचन ओटा आवरून झालाय माझा. आणि रात्रीचा किचन ओटा माझा असा राहतो. आणि आता टाकते मी साबुदाणे त्याच्यात. आणि कधी पण आहे ना उपवास जर राहिला रात्री टाका, सकाळी खूप छान असे. आणि पाणी जास्त म्हणजे जास्त पण नाही आणि कमी पण नाही, फक्त एवढं साबुदाण्यांवरती ठेवायचं. आता झाकून देते. आम्ही जातोय आता राऊंड मारायला, राऊंड मारून येतो. आणि यांची चालू आहे मस्ती पण चालू आहे आणि अभ्यास पण चालू आहे दोघांचा. तर चला राऊंड मारून येते आणि मग बोलते. का बं मस्ती करते बरं? मेहंदी दाखव, अभ्यास कर. हं? दाखव ना, नीट दाखव अशी.
इथं बाकी आहे ग.
कुठं बाकी दाखव. मेहंदी काढायला तर नका सांगा, पटकन काढली जाते. आता अभ्यासला बस सांगितलं तर बघा दोघांचं चालू होऊन जातं लगेच.
आणि स्वतः
असं नाही माझ्या घरी भांडण होत नाही बुवा, असं भांडण तर प्रत्येकाच्या घरी होत. जिथं भाऊ बहीण राहिले म्हणजे तिथं भांडण. आणि ती आतापासून सांगते त्याला रक्षाबंधनला काय घेणार बुवा असं. त्या जागा भांडण झगडा करते. कृष्णाजवळ रक्षाबंधनला काय घेणार मला, असे भांडण चालू आहे. तीन साड्यांना फॉल लावला गेला आणि तीन साड्या बाकी, ते आता उद्या करणार. लाईट बंद करते, हा चालू ठेवते आणि तिकडचा बंद करते. चला बस ना, खोल. डाय एसीची वाफ इथपर्यंत येते, हवा एसीची हवा इथपर्यंत.
पैसे चालूच नाही.
आम्ही आणल्या मावा कुल्फी, दोन आमच्या काढून दे. या खाय घे ना, मग तिथं आहेत ना, या खायला. ओ
हा. कोणती देऊ?
कोणते बी घ्या ना.
सोड पाहिजे.
ठीक, या खायला. आणि ते कागद लगेच कुठं टाकले ते?
माझा हल्ला होतो.
ते पिशवी बघ बरं, उचल ना. हम्म.
लोट ग लोट ग लोट.
टाकून ये ना ते हात काय होतंय आता, टाकून ये. तर या कुल्फी खायला गुड्याची पण चालू आहे.
बसायला काय ना? अभ्यास बंद ना.
बाहेर बसते मी पण कुल्फी खायला. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. हम्म.
बाय.